Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरीक्षक पाठवून आपल्या संघटनेमध्ये काय फेरबदल केले पाहिजे, अगदी तालुका काँग्रेस कमिटीपासून फ्रंटल ऑर्गनायझेशनपासून ते जिल्हा काँग्रेस कमिटीपर्यंत अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, फ्रंटलचे अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, यामध्ये काय परिवर्तन केलं म्हणजे आपल्या पक्षाला बळकटी मिळेल. त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग किंवा जाती धर्माची कशी समीकरणं बसवायची, लहान आणि मोठ्या नेत्यांना कसं सामावून घ्यायचं, कुठे काही बारीक सारीक मतभेद असतील तर ते कसे मिटवायचे, या पद्धतीने नेत्याशी संवाद साधून, कार्यकर्त्याशी संवाद साधून आपल्या जिल्हा काँग्रेस कमिटीची आणि काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीची फेररचना करून पुन्हा एकदा संघटनेला बळकटी देण्याच्या दृष्टीने आजचा हा दौरा आहे. विशेषतः कार्यकर्त्यांचं म्हणणं एक आलं की जरी इथून नेते मोठे मोठे नेते निघून गेले असतील तरी आमचा तालुका काँग्रेसच्या पाठीशी शंभर टक्के बळकटीने पाठीमागे काँग्रेसच्या आहे. त्याच्यामुळे नेते मंडळीने कुणी कुठे गेलं तरी आमचा तालुका काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे राहील. एक दुसरं, कालचा जो विधानसभेचा पराभव आमचा झाला तो कॉप्या करून पास झालेला विद्यार्थी जसा असतो तसा तो प्रकार आहे. त्यामुळे इथं आम्ही पराभूत झालेलो नाही खऱ्या अर्थाने, परंतु मशीनमधले घोटाळे किंबहुना सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च करून मतं विकत घेण्याचा प्रकार लाडक्या बहिणीच्या नावाखाली असे जे उद्योग केले गेले त्याच्यामुळं विधानसभेचा निकाल आमचा उलटा लागला, किंबहुना आमच्या बाजूने लागू शकला नाही. आणि संघटनेच्या कार्यकर्त्यावर आपण खासदार साहेबांनी यावं आणि सातत्याने इथं बैठका घेऊन आमच्या सगळ्यांच्या मध्ये पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. आपल्या स्थानिक कार्यकर्त्याच्या नेत्याच्या समन्वयातून जसं त्यांच्या काँग्रेस पक्षाला बळकटी देण्याच्या दृष्टीने जी मदतीचं होईल त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये कुठे त्यांनी सुचवलं इथं बदल करण्याची गरज आहे, त्याच्यात सर्वानुमताने एक निर्णय झाला तसा माणूस आपण देण्यात येईल आणि बदल करायचा. ते म्हणले नाही सध्या जुनाच राहू द्या.
मोठे नेते सांगली.
आता नांदेड जिल्ह्यामध्ये कोण मोठे नेते राहिले आणि मोठ्या नेत्याचं पॅरामीटर काय आहे आता ते तुम्हीच आम्हाला सांगा, पण मोठे नेते तर गेले, बरोबर आहे की नाही? म्हणून आता त्या तालुक्यातल्या मी तालुक्यावर आलोय, मी आपला समन्वय साधायला जिल्ह्यात बसून निर्णय नाही करू लागलो, मी इथं आलोय आणि माझा दुसरा दौरा पुन्हा तालुका काँग्रेस कमिटीशी समन्वय साधायचा राहणार आहे. त्याच्यामुळे तालुक्यातल्या नेतृत्वाला न्याय मिळावा, तालुक्यातल्या नेतृत्वाचं गाराणं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याच्यानंतर संघटन बांधावं, ही आमची भूमिका. की या सरकारला किमान वर्षभर झालं आणि मग आम्ही मोर्चे काढायला लागलो तो गोष्ट वेगळी आहे. शंभर दिवस झाले आपण जर उद्यापासून मोर्चे काढायला लागलो ते म्हणतील आमची सत्ता येऊन तीन महिने नाही झाले आणि लगेच मोर्चे काढायला लागले, म्हणून आम्ही थोडे शांत आहोत. आता त्यांच्यामध्ये वाद आहे. एक जण म्हणतो की आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही, एक जण म्हणतो आम्ही केली होती, अजितदादा तर म्हणतात माझ्या तिजोरीत पैसेच नाही, मी आम्ही तर घोषणाच केली नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे की यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालेला आहे, यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे, यांचं अपयश डोळ्यासमोर दिसतंय आपल्याला. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाहीये, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापूस खरेदी सीसीआय करायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीवर विचार केला असता हे सरकार फेल ठरलेलं आहे. आणि म्हणून हे फेल ठरलं म्हणून त्याच्यावर पांघरून घालावं. मग कधी ते औरंगजेबाची कबर बाहेर काढतात, तर कधी ते छावा पिक्चर मधले संभाजी महाराजांचे विषयी बोलायला चालू करतात, तर कधी ते क्रांतीवीर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सिनेमावर कुणावर तरी अन्याय झाला अशी आरोळी ठोकायला मागं पुढे बघत नाही. म्हणजे थोडक्यात काय, एकदा ते धनंजय मुंडेमुळं त्यांचं सरकार बदनाम झालं, याच्यावर विरजण टाकायचं होतं की काय, म्हणून हे सगळे औरंगजेबाची कबर बाहेर काढली का? हा धंदा आहे या लोकांचा.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.